गण्या, चमेलीला आवाज मार.
हो साहेब. बसा साहेब, बसा. ए बाई, बाई बे. ए बाई.
ए गण्या, माणूस हो का बे, बाई म्हणतेस का? बे, चांगला प्रेमाने आवाज मार.
बाई, अवळे बाई, बाहेर ये मा बाहेर.
होय. आज आम्हाला अगदी खुश करून टाक.
ठीक आहे ना, तुम्ही आग्रहच करता तर करेन ना मी तुम्हाला खुश.
बसा साहेब, बसा. बाई, तुम्ही दारू चिंता नको करा, मी देतो काजी. तुम्ही नाचा. या. या साहेब.
सारंग साहेबाचा माणूस म्हणजे.
या साहेब, घ्या. घ्या, घ्या.
चला, तुम्हाला ऐकायचं आहे ना लावणी?
दिलबर हो माझे, दिलाचे राजे, दिलबर हो माझे, दिलाचे राजे, दिलबर हो माझे, दिलाचे राजे, जवळी घ्या ना मला, जवळी घ्या ना मला. रात्र मिलनाची मधुर ही, मुखडा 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 हा साजरा, रात मिलनाची मधुर ही, मुखडा हा साजरा. चंद्राची कोरमी जीवाला कोरमी, चंद्राची कोरमी जीवाला कोरमी, मस्ती ही आवरा, मस्ती ही आवरा. रात्र मिलनाची मधुर ही, मुखडा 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 साजरा.
दिलबर मोहाची दिलाची राजी नवरी घ्या मला, नवरी घ्या मला. रात्र मिलनाची मधुर ही, मुखडा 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 साजरा, रात्र मिलनाची मधुर ही, मुखडा साजरा.
वा चमेली वा, आज तुझी लावणी बघून मन अगद खुश झाले ग. हे घे तुझे इनाम. बरं चमेली, येतोय आम्ही.
ठीक आहे साहेब, या मग माझ्या वाड्यावरती.
बर.
तुम्ही काय करता इथं? निघा ना.
बाई, अजी तुम्ही का नाही मला मस्त आवडल्या काजी.
काय, मी तुम्हाला मस्त आवडली?
माझ्यासोबत चोराल काजी?
काय,
अजी तो दोन इकडं हाल टाकते तो तिकडं हाल टाकते, तो वाला लग्न नाही म्हणजे.
मी आणि तुझ्यासोबत लग्न?
हो काजी.
थोबाड पाहिलास का आरशात?
आला म्हणे लग्न करासाठी माझ्यासोबत. मी तर कुवारीच राहणार आहे. चल निघ निघ, मला लई काम आहे.
तू अशी कातावल्यावानी करू नको. आता प्रेमानं विचारत आहो करशील का म्हणून, तर करतेस का नाही असं हो का नाही सांग मला. अशी कातावल्यावानी बावरल्यावानी नको करू.
तुला निघ म्हणला ना मी.
अगं नाही करत तर नाही करत, तुझ्या वाणी नाही का बावन उभ्या करीन बागवन असे.
छा मेल्या मेल्या, माझ्या तोंडाने मारून गेला मेल्या. मले म्हणे लग्न करते लग्न करते, या थोपड्याशी लग्न करीन मी? नावाची चमेली आहो चमेली.
बांगड्या चुड्या बांगड्या बाई बांगड्या लाल पिवळ्या हिरव्या बांगड्या. साला दारूच्या धंद्यापेक्षा हा बांगड्याचा धंदा मस्त आहे. पैसे नगदी भेटते ना, माल माल पाहिलं आताही नावाला भेटते. बांगड्या बाई, घरात कोणी आहेत का? ओ बाई,
अरे अरे कोण
बाई
कोण म्हटलं?
माणूस आहे बाई, मी माणूस.
हा थांबा थांबा, आलेच मी.
ये तेल तूप लावून येतो.
घूंघट में चंदा फिर भी है फैला चारों ओर उजाला। होश न खुद कहीं जोश में देखने वाला, होश न खुद कहीं जोश में देखने वाला।
काय झालं ओरडायला? आणि तुम्ही कोण आहात? इथे का आले?
तुला एवढा सांडासारखा माणूस दिसत नाही का बाई?
तो तर दिसतच आहे मला, पण आले कशासाठी?
बाई मी बांगडे विकावासाठी आलो.
मला नाही घ्यायचंय बांगड्या बांगड्या.
घे ना गो बाई, लाल पिवळ्या हिरव्या बांगड्या.
माझ्याकडे पैसे आहे नाही आणि मला घ्यायचं आहे नाही. तुम्ही निघा, चला इथून निघा. नाही घ्यायचंय म्हटलं ना मला नाही घ्यायचं.
बाबा पैशाला कोणा विचारलं तुला? पैशाला काला कुत्रा खाते का?
मग का फुकटच देणार मला बांगड्या तुमच्या?
अव तर एवढा काल गरम होते, थंड पद्धतीनं घे ना.
मी थंड पद्धतीने नाही घेत, मी गरम पद्धतीनेच घेतो.
बाबा मोहनीचा टाइम आहे, कम बजेटात देऊन देईन.
पण माझ्याजवळ पैसे नाही आहेत, मी कशाला घेऊ?
अगं बाई तुला म्हणलो ना मग अशीच मी, पैशाला कोण खाते, तू फक्त बांगड्या तर घे.
मी सांगितले ना मला नको बांगड्या म्हणून.
का बाई, काऊन नाही म्हणतेस? अहो तुला का सांगू बाई? बॅग खाली ठेवून सांगू का वर ठेवून?
कसं सांगायचं तसं सांग.
थांब ना व, उभी राह. पाय पाय, मी जेव्हा रस्त्यानं निघतो ना, मोठमोठ्या घरच्या बाया रस्त्यावर निघतात. पण का म्हणते तुला सांगू? प्रेमानं सांगू का तावानं सांगू?
तावानं नको सांगू, प्रेमानं सांग.
बर आहे. रस्त्यानं निघल्यावर अशा म्हणतात बाया, "हे यशवंतराव, घाला ना.
काय?
ओ यशवंतराव, घाला ना."
काय मेल्या बोलतेस, घाला ना?
आता मी विकत का हो?
बांगड्या.
तर मग का दुसरा घाला म्हणतील का? बांगड्या घाला म्हणतील ना?
मला नाही घालायच्या आहे बांगड्या.
व घालून घे ना.
नाही घालायच्या म्हणलं ना.
एवढी ब्युटीफुल बाई आणि तू अशा, हट, तुझ्यावर शोभा नाही देत, हट. बेकारच.
बरं, बरं, बरं. तू म्हणतच आहे, मग टाक ना बांगड्या.
उभ्यानं टाकू का बसून टाकू?
काय म्हणायचं आहे तुला?
बांगड्या.
इथं बस.
अहो बाई, खुर्चीवर नाही, दगा लागते. खाली बसून टाकू, मस्त मजा येते. बाई पक्की लागते, जसा का दुसराच करणार बाबा. घे, घे, बस. आता तू म्हणतेस, बाई ब्युटीफुल आहे ना, लखपत्याच्या घरची आहे, मजा होऊन जाते, खुर्चीवर बसतो. तू लावतेस का हो बाई?
काय?
हा, खंबा.
कायचा खंबा?
ना तुझा बाप लंबा.
काय बोलतोस तू?
अहो बाई, ते दारू होती का नाही, मला वाटला का आजकालच्या बाया का नाही बम दटावतात ना, बम नाचतात. मला वाटला का तू मला दिसतेस का नाही. तू घे, बांगड्या घालतो, घे. एक खट्ट टाकू का?
काय?
एक खट्ट टाकू मी, एक.
आता किती वेळ लागेल सोडासाठी?
थांब ना बाई, घाई का आलं करते? हा?
मला काम आवरायचे आहे.
तू उभी राह.
जीवन जबरदस्ती दिसते बाबा याची. हो, नाही तरी नाहीच घालू म्हणते बांगड्या तर घालच म्हणते.
सुटल्या ना सुट नाही बहीण माईची. अबे फुटली.
म्हणून म्हणलं, आरामात सोड.
बोनी नाही दिलं ना, घाटा झाला. जाऊ दे ना, बाई तर मला.
काय म्हणालास?
ओ बाई, बांगड्या मस्त माल आहे तुझ्यावर बांगड्या सोबतील.
का? मग टाक ना लवकर बांगड्या.
थांब ना बघ काय चालतं.
आज याच्या बांगड्या काही सुचाले हाय नाही ना, हा काही बांगड्या टाकणार नाही आणि हा माझ्या पोतीवरून काही जाणार नाही.
सुटायला कुठं नाही. ओ बाई, रोजभरी भुऱ्या बाया भेटल्या नाही म्हणून मार जसा कसून ठेवलो.
हा काय
आ! बहीण माहिती कुठली. आ! आता चांगल्या पद्धतीनं टाकतो. दे तुझा हात शिरला वाटते जातात.
काय मग घे.
आ. बाईचा हात मस्त गोला गोला. व बाई, तुझा हात कराई
चांगल्या पद्धतीने टाक जो बांगड्या. हाताने असं असं मुरगडू नको.
कोणत्याही बायाचा टाकतो का नाही मी तर बरोबर टाकतेस म्हणतात. तुझा का ह्या पडतो का? घे बरोबर, घे घे, प्रेमानं घेतो बाई, प्रेमानं. <laughs> मस्त कापसासारखा नरम नरम आहे बाई तुझा हात. बाईचा सातबारा अगदी कोळा करकरीत आहे वाटते.
काय म्हणाला?
काय नाही, तू लक्ष नको देऊ, तू इकडे पाय.
आई गो, आई हळू.
ओ बाई, गेलीच आहे, थांब, थुका लावून मारू का? अबे थुका लावून टाकू का म्हणलो?
इथं ठुक्का लावशील का माझ्या हाताला?
साबून नशे का नाही बाई? थांब थांब थांब, गेली. बरं बाई, याला टाकून आता
आता पैसे
तुला पैशाला विचारलो का मी? थांब, तू उभी राह बरोबर, कारण याच्यावर माझी जिंदगानी चालते, याची मजाक नव्हे.
चांगल्या दिसतात म्हणा बांगड्या.
मग तुला म्हणले होते ना, माल बायावर माल बांगडे आणले म्हणून.
इतक्या इथं का म्हणतेस का?
त्या फुटल्या फुटल्या बरोबर येतात ना, जम चिपकवतो मी. तुला माहित आहे ना, वेगळं आहे माझं. किती फाटले असेल ना, किती फुटले असेल तरी चिपकवून देतो
असोय
बांगडी. तर बाई,
चांगलीच आहे तू एकट्या बाई मग तर.
किती सुंदर दिसतेस बरं बाई.
खरंच का?
तुझं नाव काय आहे बा?
माझं नाव तर चमेली आहे.
अगी मा, मग तर मोगरा तो सलाद.
का म्हणला? कायचा मोगरा?
व बाई, तू गलत नको समजू. तुला का म्हणलो मी? तुझा लग्न झाला का म्हणलो?
नाही, मी एकुलती एक कुवारी आहे.
अबे बाई, मी कुवाराच होतो ना, तूही कुवारीच आहेस.
हा? तर काय?
लागल्या तर जमवून
काय जमव?
लागल्या तर लग्न करून का म्हणलो?
काय करायचं आहे मला लग्न वगन? पण तुझ्यासारख्या याच्या माणसावर लग्न करतो मी?
बाई, तू एकदम कटरीना कैफ सारखी दिसतेस. का माल दिसतेस. असं लोक जळते तुला पाहून. का सुंदर दिसतेस, स्वप्नातली परी.
Oh yeah. खरंच सांगताय का तुम्ही?
हो जी, तुमच्याशी का आला खोटं बोलवजी? माझ्या आजीची शपथ.
आजी आहे का?
आता मेली तर माझी गलती आहे का?
मेल्याची आजीची शपथ घेते. आता जो जिवंत आहे त्याची नाही, म्हणजे तू खोटं बोलत आहे.
बाई, देव कुठे राहते?
कुठं राहते? देव कुठं राहते? मंदिरात.
<laughs> माझी आजी भाऊ तर हिंडत राहते, समजला का? बरं बाई, एक विचारू का?
हा, विचारा.
पाय बाई, मी कुवाराच आहो, तूही कुवारीच आहेस.
हा. हो.
अजून एक वेळा म्हणतो, जमवून का बाई?
का? का का जमाव, का जमाव? तुझा साला मेल्या जमाव जमाव करते मला.
अजी लगनजी हो, तुम्ही काही समजत्या.
तुला खरं लग्न करायचं आहे? तू ना तोंड सांभाळून बोलत जा. मी तुझ्यासारख्याशी लग्न करेन का?
बाई मा, बहुत ताकद आईल.
माझा नवरा तर चांगला करोडपती, पैसेवाला, मग मी त्याच्याशी लग्न करणार.
हा? म्हणजे तू मला का भिकारचोट समजलीस?
हो.
बाई, मी तुला माझी हिस्ट्री सांगलो ना, खालपासून वर लवर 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 कापशील. किती पैसे पाहिजेत ना तुला? किती पैसे पाहिजेत?
किती पैसे आहेत तुझ्याजवळ?
माझ्याजवळ बाई एवढा पैसा आहे, एवढा पैसा आहे का तुला खाल्यापासून वरवर पुरा बुजवू शकतो.
काय बुजवतेस? फेकतेस? एवढ्या फेकतेस का या गावामध्ये?
बाई, मी फेकत नाही. आजवरी माझ्या खानदानी कोणी फेकला नाही ना, मी कधी फेकत नाही. फेका फेकीच्या पुरा धंदा मी सोडूनच दिलो.
अच्छा, म्हणजे पहिले फेकत होता.
पाय, माझा चार खोल्याचा घर आहे. आहे? आहे का?
हो.
पाय, माझा चार खोल्याचा घर आहे. चार खोल्यामधून दोन खोल्या.
मध्ये पुरं पैसे ठेवला, त्याच्यात तीन माणसं मोजायला ठेवलाय. उभी तर हो बा, बसू बसू धडमेली होऊन गेलीस. ऐकून घे ना पाय, तीन माणसा मोजासाठी आहे, तीन माणसावर लक्ष ठेवासाठी चार माणसं. किती? एक, दोन, तीन, चार. पटला का? इंग्लिश मध्ये सांगू? घे ना, तू पटतेस ना. पण त्या चार माणसावर लक्ष ठेवासाठी दोन कॅमेरा. किती?
दोन कॅमेरे.
हा, तर मग सांग किती पैसा असेल माझ्याकडं? बाई, माझ्याकडे 100 एकर जागा आहे. म्हणजे तेवढं पैसे तुझ्यावर उडवून सध्यानी नाही का, तुला जरी शानीला पैसे लागला त्यासाठी माझ्याकडे 100 एकर जागा आहे, 100.
100 एकर जागा असणारा माणूस, दोन खोल्या पैसे भरून ठेवणारा माणूस हा बांगड्या विकत फिरतो. घ्या हो बाई बांगड्या, लावा हिरव्या पिवळ्या लाल लाल बांगड्या. हा, इन्कम टॅक्स वाचवतेस का?
बाप्पा कशी गोष्ट करते. पाय बाई, जर मी लखपतेवानी मस्त उडवलं पैसे, लखपतेवानी ड्रेस घाललो, करोडपतेवानी बड्यापैकी फोर व्हीलर मध्ये हिंडलो, तर इन्कम टॅक्स वाला माझी मारून नाही ठेवतील का?
काय मारतील?
म्हणजे मला पकडून नाही नेतील का? माझा पुरा पैसा नेतील. मग घाम काढू काढू कमावलं, घाम काढू काढू. पाय बाई, माझ्याकडे 100 एकर जागा आहे, त्यातून 99 एकराला मा पुरा पडर आहे.
हा, पडर पडर काय?
हो बैताडास का का बाई तू? एवढी शिकली सवरली बाई, पण हिला पडार माहित नाही. त्या पडाराची अमेरिकेमध्ये एवढी डिमांड आहे, ज्या बहिणी एवढी डिमांड आहे का तुला का सांगू. त्यातला तो प्रधानमंत्री डोनाल्ड ट्रम्प मला फोन करते आणि असा म्हणते, Yashwantrao, I want to पडार, Yashwantrao, I want to पडार. ना तुला का सांगू बाई, तो करते तर करते, त्यातला मुख्यमंत्री फोन करते व त्या फोन पाय तराचे येऊन गेला. ते मुख्यमंत्री फोन करून म्हणतात, यशवंतराव तुम्हाला भारतातल्या बाया नसतील भेटत तर आमच्या बायका घेऊन जा, पण आम्हाला पहिलं पडार द्या.
तुझा चांगला व्यवसाय आहे काय, एक नंबर व्यवसाय.
पण तुला का सांगू बाई, एका एकराला फक्त धान आहे, पण असाला त्या धानाच्या माग मोठा कष्ट आहे. तुला का सांगू, उन्हाळीला पिकवलं तर पावसाळीला पैसे येतात ना, पावसाळीला पिकवलं तर उन्हाळीला येतात.
त्या फेडरेशनवर धान दिलू ना, आताशी पैसा आलं. ओ ना तुला का सांगू, ते ती जाऊ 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 येऊ जाऊ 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 येऊ, माझा 10,000चा पेट्रोल संपला. का सांगू?
म्हणून तुला अशा गती आल्या बांगड्या विकायच्या.
आता तुला सांगतो बाई, चल ठीक आहे का मी लखपती करोडपती आहो, पण या शेतकऱ्याचा का होत असेल?
का होते म्हणजे?
बिचारे रोवणार होते, चिखल मारतात, चिखल मारून रोवणार होत्यात. पटला?
चिखल मारतात म्हणजे?
तू अडाणी आहेस, जाऊ दे. पाय.
तू चिखल मारते म्हणलास ना?
खलबला म्हणतात. पाय बाई, एवढे दवाई मारतील, निंदा काढतील ना, बिचार नाही का यायकर राखीला पैसा नाही राहत. या वनारले पैसा मागतात अन हा पैसे नाही पाठवत. म्हणून पाय बाई.
काय पाहू?
म्हणून मी बाई 99 एकरामध्ये पडार पेरतो अन फक्त एकच एकरामध्ये धान पेरतो.
100 एकर जमीन, 99 एकर पडार फिरतेस. काय पडार फिरतेस ना?
पिरत नाही बा, पेरतो म्हणलं. तुला पिराची मोठी सवय आहे वाटते.
आणि तू 1 एकरामध्ये फक्त धान उगवते, म्हणजे किती तू टाटा अंबानी बिर्ला पेक्षाही जास्त आहेस. बरं बरं बरं, हे बघ, करीन ना मी तुझ्याशी लग्न. हो ना.
खरंच बाई, खरंच सांगतेस?
हो ना, नक्की करीन तुझ्याशी लग्न. करशील ना माझ्याशी लग्न?
हो का?
तू एवढा करोडपती टाटा बिर्ला अंबानी आहेस तर आता करावंच लागेल मला लग्न.
हो बाई.
करशील ना?
हो.
आता निघा.
बरं बाई, येतो मग. बाई.
Bye bye. Bye bye.
बाई, bye bye.
Bye. यापेक्षा याने माझ्यासोबत लग्न करतो. हा? आता जर का याने म्हणलं नसतं ना लग्न कर, तुझ्याशी लग्न करतो म्हणून, अजून माझा किती डोका खाला असता. देव जाणे बाया बाया. बरं झाला गेला. जातो बाई, माझे काम उरकले आहेत, काम करतो जाऊन. तुमचा काय तुम्ही पाहतच राहा.